थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
काय नेमकी प्रथा आहे? लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात. काय नेमकी प्रथा आणि कसे महात्म्य आहे मारुती?
आपल्या सनातन धर्माच्या नियमानुसार गेल्या बासष्ट वर्षापासून हा अविरत चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह विश्वशांतीसाठी या ठिकाणी चाललेला गावकऱ्यांचा प्रयत्न. पंचक्रोशीतील लोक आहेत, मुख्य प्राण ज्याला म्हणतो आपण ते हनुमंतराया या ठिकाणी आढळ अशी श्रद्धा त्या हनुमंतरायावरती असल्यामुळं चैत्र वद्य प्रतिपदेपासून हा सप्ताह सुरू होतो आणि चैत्र वद्य अष्टमीला म्हणजेच आज जी अष्टमी आहे या दिवशी दक्षिण गंगेचं म्हणजे गोदावरीचं पाणी आणलं जातं अगदी सोहळ्यामध्ये आणि त्यांना कुणीही स्पर्श करत नाही, पायात चप्पल नसते, एवढ्या उन्हाचं ते पाणी आणतात आणि त्या पाण्याचा अभिषेक मारुतीरायाला होतो. आणि अकरा वाजताच का असं म्हटल्यामुळे त्याचं कारण असं आहे की जी तिथी जितक्या वेळ आहे त्या तिथीला महत्त्व आहे. आपल्याकडे काही गोष्टी तिथीनुसार असतात आणि काही गोष्टी मुहूर्त जे आहेत हे तिथी परंपरेनुसार असल्यामुळं या ठिकाणी हे अशा प्रकारचा सप्ताहामध्ये कार्यक्रम पार पाडला जातो. मी दीपक पांडुरंग कुलकर्णी या गावाचा ग्रामजोशी या हनुमंतरायाचा पुजारी आहे.